तो आई चालली तुझी, आई चालली, चालली बाहेर, ती चालली. लोक बस तू एकटाच बसतो ना इथं. हा बसतो का एकटा? मग तुला सांग, तिला सांग, सांग तिला, तू चालली ती. <laughs> हं, चल बसा तू एकटा बब्या.
निघला
ए Babdya, बबी तू एकटाच थांब, आम्ही जाऊन आलो. चुक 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 चुक, त्याचं ओढू नका, पाय त्याचा ओढू नका, मी धरलं त्याच्यासाठीच.
पाय लावून बघ.
Babdya जाऊ दे तिला, हात काढ, काढ हात, सरक सरक, नको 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 त्याला कुठं <laughs> त्याचा राग पुन्हा काढते. Babdya आम्ही जाऊन आलो. हा ए रुसला आता. Babdya अरे जाऊन आलो,
नाही नाही
जाऊन आलो बस. नाही नाही थांब, थांब रे, सरक बाजूला, सब बाजू ते दरवाजा कसं, दरवाजा कसं उघडते बघ.
मला लागेल ना. दोन मिनिटं दोन मिनिटं मला लागेल.
<laughs>
तो कसं बघतोय.
हा तू तू आम्ही जाऊन आलो Babdya, आम्ही जाऊन आलो, जाऊन येतो आम्ही. हा अरे तू थांब, आम्ही जाऊ दहा मिनिटात आलो जाऊन. बबी दहा मिनिटात, दहा मिनिटात आलो जाऊन मी बसतो. हा बसशील, बसतो का बबी? हे पोरा मी दहा मिनिटात जाऊन आलो. अयो दहा मिनिटात, दहा मिनिटात आलो, तू रुसू नको, चल. हो चालली ती, चालली ती, तुझी आई चालली, ते बघ, ते बघ चालली,
नाही यायचं त्याला.
बघ बघ बघ. थांब थांब, अरे थांब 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 Babdya, थांब जरा थांब, आम्ही जाऊन आलो, जाऊन आलो ना मी. ए राजा,
अयो
ते आत बोलवतो तुला, ते आत बोलवते, ते आत बोलवते म्हणाय.
भगवान.
धर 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 धर, ओढणी धर तिची, ओढ ओढ ओढ, जाऊन देऊ नको, जाऊन देऊ नको त्याला, धर Babdya, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, आपल्याला नगर.
ते बघ, ते बघ, त्याचं लक्ष बघा.
त्याला त्याला लय खुशी होती तू आता आली की.
चुकून आयो मम्मा मारला आज.
ते ते मागच पळत आहे. बाबड्या लपाछपी खेळू आलो आपण. हा ऐ लपाछपी खेळू आपण बबी. लोकच मागं लागतं ते, तेच अवघड खेळ याचा खरंच.
त्यात पण उशीर करायचं.
थांब जरा. बरं चल बब्या, आम्ही जाऊन आलो. बबडी ए अरे ऐक ऐक, एकच मिनटं एकच मिनिट बाबा. ए हो कसलं चिडते. चल उघड, त्याला यायचंच आहे. हा चल चल. आता काय खरं नाही गाड्या. अरे तिकडं कुठं सोबत येण्यामुळे तेवढे नाटक नाटकं चालू आहे त्याचे. ते बघ तिला येऊनच देत नाही बाबड्या आता. बाबड्या मी तिला येऊन देत नाही. सरक चल चल सरक, जा जाऊ तिला, जाऊ दे आता, जाऊ दे. जीव आहे खरंच. काय झालं? हा जायचंय खेळाय? गार्डन देऊ उघडून बबे? अरे गार्डन देऊ? बरं बरं देतो देतो देतो. काय मला तेवढं तर काम आहेत बाळा, मला दुसरे काम तरी काय आहेत दुसरे. अरे काय वाटतंय तुला रे? हाय म्हणतंय. बरं काय तू जॉबला ठेवलं काय मला? हिरो हो म्हणते, जॉबला ठेवलं मला. तुझे काम मी करायचे का सारे? अरे बाबड्या, हा मी कामं करायचे तुझे सारे? अरे बाबड्या करायचे? अजिबात नाही, अजिबात नाटकं करायचे नाही जास्त. तू शहाणपणा तर हे करतोय तू. हा चल गार्डन उघडून देतो, चल उठ, चल चल जाऊ, चल की उघडून देतो मग. खेळायचे ना गार्डनमध्ये बाबड्या? चल की मग देतो. आता हे क कसं रुसतोय असा? हा बाबड्या कशामुळे रुसतोय? का उगाच मूड नाही म्हणून? हा <laughs> अरे काय याला कळ करायचं पोराचं बाबड्या. हे बाब्या, अरे तू हुशार पोरगा असतो रे बाळा, होय नाही? हुशार आहे ना? होय.
हुशार असतो का? बरं बरं ठीक आहे, हुशार आहे तू. मग घरात येडं कोण आहे? हं? येडा येडा कोण आहे? मी आहे का? आई. अरे Babdya, कोण आहे येडं? आई येडी म्हणते.
नाही म्हणतोय. बाबा म्हणतोय, बाबा.
आई येडी आहे ना? बाबा येडी, बाबा नाही म्हणते, आईच येडी म्हणते, है ना बाबा?
नाही.
अरे यार तू कुठल्या कस काय बाबड्या रे? हे
ती माझी भुंगाची डुंग आहे वय.
होय बाबड्या,
हो.
बरं ठीक आहे, तू येडा आहे, तू येडा आहे तू.
नाही, भुंगाच्या डुंगा.
घरात तू एकटा शान आहे ना? होय बाबड्या, बाबड्या, हे हिरो, चक चक बघ त्याचे काय चाळे चाललेत. होय बाबी, बरं बरं, तू एकटाच शान आहे बाबा. ए, ए गुडघ्याच्या वाट्या निघतील बाहेर. बघ ते बघ ते बघ ते बघ. बरं आहे बाबा, त्याला कशाला मारतो? काय का गरज आहे का त्याला? त्यांनी काय केलं होतं तुला? हा, तू दादागिरी करायला लागला बरं का बाबड्याला जास्त.